हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, तुम्ही हा व्हिडिओ मी जो दाखवते तो मी फक्त खूप निहाळून बघा, व्यवस्थित बघा की म्हणजे माझा चेहरा कसा होता आणि पुढे तुम्हाला दाखवणच की माझा आत्ताचा चेहरा कसा आहे ते पण तुम्हाला लाईव्हच बघायला भेटेल. पण मी व्हिडिओ मुद्दाम थोडा स्लो केला आहे, कारण तुम्ही प्रत्येक गोष्ट व्यवस्थित म्हणजे माझ्या चेहऱ्यावर कसं होतं, काय झालं होतं, डाग किती होते, पिंपल्स कशा होत्या, किती वेगळ्या प्रकारच्याच पिंपल म्हणजे एकदम पेन होत होतं पिंपल्समधून. तर असं नाही की मी फक्त घरगुती उपायानेच माझा चेहरा ठीक केला आहे. तर मी तुम्हाला म्हणजे काय प्रोडक्ट वापरायचे, मी कोणते वापरले ते सांगेन, कुठले वापरायचे हे आपल्याला अजिबात मला एवढं पण नाही काही कळत, पण मी कुठले वापरले ते तर मी नक्की सांगेन. पण ही रेमेडी तुम्ही नक्की बघा, कारण जर म्हणजे जे प्रोडक्ट आणि प्लस आपल्याला असे घरगुती तर आपण उपाय केले ना, ह्या दोन्हींचा खूप छान इफेक्ट होतो. तुम्ही कधीही बघा, फक्त नुसते प्रोडक्टनं कधी चेहऱ्याला तुमच्या फरक जाणवणार नाही, तेवढ्यापुरता जाणवतो आणि परत अजिबात नाही जाणवत. पण सतत आपण म्हणजे थोडं कष्ट घेतलं ना, रेमेडी प्लस ते दोन्ही आणि डाईट, ह्या तिन्ही गोष्टींचा विचार केला तर आपण स्किन आपली नीट करू शकतो. पिंपल्स किंवा जे डाग काहीही असू द्या, कशालाही प्रकारचं आपण ठीक करू शकतो. तर इथं बघू शकता मी फक्त टोमॅटोची प्युरी घेतली, म्हणजे तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता किंवा मी जसं खिसणीनं खिसलं आहे तसंही करू शकता. एका टोमॅटोची प्युरी घेतलेली आणि त्यानंतर आपल्याला करायचं आहे ते म्हणजे जे की तुरटी, म्हणजे याला हिंदीतून काय म्हणतात माहीत नाही मला, पण मराठीतून पण सांगते तुरटी. तर तुरटी आपल्याला किराणा दुकानातून भेटते, 10 रुपयाला हा बराच मोठा खडा भेटतो. तर ती मी वाटून घेतली. ती एवढी सहजासहजी वाटली जात नाही, पण म्हणजे वाटली जाते, पण जेवढी पाहिजे तेवढी बारीक चेहऱ्याला लावण्यासारखी तर वाटली जात नाही. त्यासाठी आपल्याला पुढं खूप छान असं त्याचं म्हणजे ही करायचं आहे. तुम्ही व्यवस्थित बघा व्हिडिओ, स्किप केला तर तुम्हाला वाटेल की फक्त मी वाटून अशी कुटूनच घेतलेली आहे, तर तसं नाही, तुम्ही पुढं बघा व्यवस्थित मी ती तुरटी कशा प्रकारे घेतली आहे. तर बघू शकता तुम्ही वाटलेली तुरटी एकदम अशी साखरेपेक्षा लहान पण मिठासारखी अशी राहते, पण अशी पावडरसारखी तयार नाही होत. त्यासाठी आपल्याला एक लोखंडी स्पॅन घेतलाय, तुम्ही कसलाही घ्या, असं काही नाही कुठला घ्यायचा. आणि जी आपण फिटकरी वाटून घेतलेली ती आपल्याला त्या स्पॅनमध्ये टाकायची आहे. आणि फुल गॅस ठेवा, कमी ठेवा, असं काही नाही. तर आपल्याला हे हलवून घ्यायचंय मस्त, त्याचं म्हणजे त्या तुरटीचं पाणी सुटतं.
पाणी सुटतं आणि पाणी सुटल्यानंतर ती पूर्ण असे विरघळती पाण्यासारखी, तर पूर्ण विरघळती. तुम्ही ही स्टेप अजिबात विसरू नका. मी आवर्जून परत परत सांगते ह्याचं कारण की तुरटी तशी डायरेक्ट नुसती कुटून कधीच चेहऱ्यावर लावू नका. जे मी बनवते तशी तयार करूनच तुम्ही चेहऱ्यावर लावा. डायरेक्ट तुरटी नाही लावावी चेहऱ्याला, म्हणजे प्रत्येकच चेहऱ्याला तुरटी तशा प्रकारे सूट होईल असं मला नाही वाटत. माझ्या तर चेहऱ्याला नाही होत, काहींच्या चेहऱ्याला होत असेल, पण सेन्सिटिव्ह स्किन नाही असेल तर अजिबात नाही होणार आहे. तर तुम्ही नक्की अशी तुरटीची पावडर तयार करून ठेवा. मी जास्तीचीच अशी तयार करून ठेवली आहे. तर अशा प्रकारे ते पूर्ण पाणी तयार होतं आणि पूर्ण ते आटतं. आणि तुम्ही बघू शकता जे छोटं स्पॅन आहे त्याच्या कडनं तयार लागलेलं आहे, पूर्ण कडनं असं चिकट असं लागतं. असं पहिल्यांदा तर वाटतं की हे निघतंय का नाही, पण खूप छान प्रकारे निघतं हे. म्हणजे मला पण जेव्हा मला पहिल्यांदा माहीत झाली ही रेमेडी तेव्हा मला पण विश्वास बसत नव्हता, पण खूप बेस्ट आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे हे तयार होतं. आणि त्यानंतर हे मग थंड होऊन द्यायचं, पूर्णपणे थंड होऊन द्यायचं, व्यवस्थित थंड होऊन द्यायचं, राहून द्यायचं तसंच. आणि नंतर मग आपल्याला हे बघायचे. तर इथं बघू शकता आता आपल्याला हे काढायचंय. तर किती म्हणजे लगेच हे निघतं तयार, बघू शकता तुम्ही. पूर्ण छान असं तयार झालंय. पाठीमागून तुम्ही बघू शकता एकदम पावडर आपण ह्याची सहजरित्या करू शकता असं हे तयार झालंय. खूप छान बनलं होतं. अशी तयार करून एकदा पावडर ठेवली आपण तर आपण ज्यावेळेस काही चेहऱ्याला लावतो रेमेडी त्यात आपण चिमटभर टाकली तर अतिउत्तम होईल. तर नक्की ट्राय करा तुम्ही. तर इथं बघू शकता मी ही तुरटी आता आपल्याला डबल ही कुटून घ्यायची आहे, म्हणजे परत अजून एकदा कुटून घ्यायची आहे. आणि ही सहजच कुटली जाते, पहिली अजिबात कुटत नाही, पण ही वाली लगेच बारीक होते, अजिबात वेळही लागत नाही. तर इथं बघू शकता मी टाकून घेतली ती आणि छान आता आपल्याला ही कुटून घ्यायची. आणि फक्त ही रेमेडी बघून अजिबात सोडून देऊ नका. खरंच तुम्हाला काही चेहऱ्याचा त्रास असेल, आता ह्या उन्हाळ्यात चेहरा काळवंडलाय, खूप टॅन झालाय, पिंपल्स येत आहेत, काहीही प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही नक्की एकदा ही नक्कीच ट्राय करून बघा आणि मग तुम्ही मला सांगा. तर बघा ते आपली पावडर तयार झाली होती. तर मी ही टोमॅटोची प्युरी घेतली पहिल्यांदा, त्यात आपल्याला बेसन टाकायचे. तुमच्या ह्यांना तुम्ही कितीही बेसन टाका, हळद. तर इथं तर थोडं टोमॅटो जास्तच झालं होतं आणि हे इन्ग्रेडियंट जास्त टाकले तर काय होईल, खूप मोठी पेस्ट तयार होईल आणि एवढी तर आपल्याला काय लागणार नाही. आणि त्यानंतर बघू शकता हळद आणि तुरटी पावडर, एवढे ह्या तिन्ही गोष्टी मी घेतलेल्या आहेत पहिल्यांदा बघा. आणि हे छान आपल्याला घ्यायचं आहे मिक्स करून, छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही मला वाटतं सकाळचं आपलं जे स्किन केअर रुटीन असतं ते करा, आणि संध्याकाळी 4-5च्या टायमिंगला, म्हणजे संध्याकाळी बी आपण स्किन केअर रुटीन करतो, पण त्याच्या अगोदर स्किन केअर रुटीन संध्याकाळचं करण्या अगोदर म्हणजे नाईटचं त्या अगोदर असं एक रोज रेमेडी लावत जावं वेगवेगळ्या प्रकारची, जी की तुमच्या चेहऱ्याला सूट कोणती होते ते पण आपल्याला माहीत होतं. त्यानंतर मी इथं घेतले 2-3च थेंब कोकोनट ऑइलचे घेतलेत, जेणेकरून चेहरा सॉफ्ट होतो. बेसनमुळे चेहरा ड्राय पण पडू शकतो, त्यामुळं ऑइल थोडंसं घेतले 2-3 थेंब. आणि तुमचा जास्तच ऑइली चेहरा म्हणजे असेल तर काही नाही घ्यायची गरज बेसनमध्ये ऑइल, पण मी थोडासा घेतलाय, माझा थोडा ड्राय आहे. तर इथं पुढं बघू शकता माझं इथं लावायचं चाललेलं आहे स्किनसाठी. तरीही माझी स्किन अजून पूर्णपणे रिपेअर म्हणजे पूर्णच अशी पूर्णच व्यवस्थित झाली असं नाही, पण खूप जास्त फरक पडलाय, खूप जास्त म्हणजे 80% तरी फरक पडलाय. 20% माझा चेहरा अजून तसाच आहे आणि माझे प्रयत्न चालूच आहेत. मी हे नक्कीच 100% चेहरा ठीक करेन, हा माझा म्हणजे माझा स्वतःचा विश्वास आहे, मी करेन आणि प्रयत्न माझे चालूच आहेत. तर तुम्ही बी नक्की असं ट्राय करा. असं नाही की म्हणजे जातच नाही आता काही, म्हणजे डॉक्टरांकडेच गेलं पाहिजे असं कोणतीच गोष्ट नाही की प्रत्येकच गोष्टीला आपण डॉक्टरकडे गेलं पाहिजे आणि आपण आपल्याच्याने होणारच नाही असं नाही. थोडंफार आपल्याला कष्ट घ्यावेच लागतील, असं नाही की काहीच न करता होईल. थोडं डाएट, पाणी 3-4 लिटर तुम्ही दिवसभरात प्या, प्लस बऱ्याच अशा रेमेडीही लावायच्या आणि स्किन केअर रुटीन पण व्यवस्थित ठेवायचं. आणि इथं आपल्याला चेहरा व्यवस्थित पूर्ण दिसतोय, पण मी आरशात जवळ जवळ जाऊन बघेल, थोडासा आहे अजून, पण ते व्यवस्थित होईल. बाय बाय, धन्यवाद.